नमस्कार. लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल वेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे जन्मोत्सव युगपुरुषाचा. ज्या महामानवाने 12व्या शतकामध्ये समतेचा संदेश दिला, क्रांतीची मशाल पेटवली, थोर सानिध्याचा विचार प्रस्थापित समाज व्यवस्थेला दिला, अनिष्ट चाली रीती रूढी परंपरा अंधश्रद्धा यांना छेद देण्याचं काम 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी केलं. अशा महान कैवल्य तेजाला आणि अशा महान विश्वविधीला मी प्रथमतः अभिवादन करतो. महात्मा बसवेश्वरांची उद्या आपण जयंती साजरी करणार आहोत किंवा अर्थात जन्मोत्सव साजरा करणार आहोत. महात्मा बसवेश्वरांचं जे कार्य आहे ते समाजाशी निगडीत आहे, समाजाशी संघटित आहे. समाजाला नवी दिशा देण्याचं 12व्या शतकामध्ये जे महात्मा बसवेश्वरांनी मौलिक कार्य केलं त्या कार्याचा थोडा दृष्टिक्षेप आपण पाहूत. पण जी आपण जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी करणार आहोत, जन्मोत्सव साजरा करणार आहोत, तो जन्मोत्सव प्रत्येकाने साजरा केला पाहिजे, गावखेड्यातील व्यक्तीने साजरा केला पाहिजे, प्रत्येक गावामध्ये जन्मोत्सव साजरा झाला पाहिजे, प्रत्येक शहरामध्ये जन्मोत्सव साजरा झाला पाहिजे, प्रत्येक घरामध्ये जन्मोत्सव साजरा झाला पाहिजे. कारण महात्मा बसवेश्वरांची समाजाशी बांधिलकी, ज्या अनिष्ट रूढी परंपरेतून जी क्रांती घडवली ते महात्मा बसवेश्वरांचं कार्य खूपच मोलाचं योगदानाचं आहे. मग महात्मा बसवेश्वर हे आम्हाला त्यांच्या प्रतिमेपुरते मर्यादित ठेवायचे नाहीयेत किंवा त्यांच्या फोटो पुरते मर्यादित ठेवायचे नाहीयेत, तर महात्मा बसवेश्वर आम्हाला समजून घ्यायचे आहेत. महात्मा बसवेश्वरांचं कार्य समाजाविषयी काय होतं हे अनेक माणसांना याविषयी माहितीच नाही. फक्त महात्मा बसवेश्वर म्हणलं की जयंती, त्यांचा जन्मोत्सव साजरा होतो, पण महात्मा बसवेश्वरांचं कार्य समाजाविषयी काय आहे, त्यांची जीवन पद्धती कशा पद्धतीने राहिली हे बऱ्याच व्यक्तींना माहिती नाही. म्हणून महात्मा बसवेश्वर समजून घेताना त्यांच्यावर लिहिलेल्या अनेक पुस्तकाच्या माध्यमातून, अनेक व्याख्यानाच्या माध्यमातून महात्मा बसवेश्वर प्रत्येकानं, आपण सर्वजणांनी समजून घेतले पाहिजे. महात्मा बसवेश्वरांची जी 12व्या शतकामधले समाजाविषयी जे योगदान होतं, अनेक अनिष्ट रूढी, चालीरीती, परंपरा, अंधश्रद्धा याला छेद देत महात्मा बसवेश्वरांनी जे कार्य केलं त्या कार्याचा लेखाजोखा हा प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. म्हणून जी महात्मा बसवेश्वरांचा आपण जो जन्मोत्सव साजरा करतोय त्या जन्मोत्सवाला खऱ्या अर्थानं प्रत्येकानं त्यांच्या माहितीतून, महात्मा बसवेश्वरांच्या जीवन कार्यातून, महात्मा बसवेश्वर समजून घेण्यातून खरी जन्मशताब्दी आपण महात्मा बसवेश्वरांची साजरी करूया. दुसरा एक मला मुद्दा या ठिकाणी नमूद करायचा आहे. तो मुद्दा म्हणजे की जी महात्मा बसवेश्वरांची आपण जन्मोत्सव साजरा करतोय तो जन्मोत्सवाच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने, जो व्यक्ती महात्मा बसवेश्वरांना मानतो तो प्रत्येक व्यक्ती याने ठरवलं पाहिजे की आपण ज्या दिवशी आपण महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव साजरा करतोय त्या दिवशी कुठलीही लग्नाची तारीख काढता कामा नये, आपण काढली जाऊ नये, कारण तो स्पेशल वर्षातला एक दिवस असतो महात्मा बसवेश्वरांसाठी. आणि त्याच दिवशी जर आपण लग्नाची तारीख काढली तर प्रत्येक गावखेड्यातील महात्मा बसवेश्वरांची जी जन्मोत्सव आपण साजरा करतो त्यामध्ये कुठेतरी माणसं पांगली गेल्यामुळे जयंती साजरी होणं थोडाशी विलंब होतोय, टाळाटाळ होत आहे. म्हणून प्रत्येक गावखेड्यातील व्यक्तीने आपण समजून घेतलं पाहिजे की या महात्मा बसवेश्वरांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी कोणीही लग्नाची तारीख काढायची नाही. येथून पुढच्या वर्षीपासून आपण प्रत्येकानं ठरवलं पाहिजे की आपण त्या दिवशी लग्नाची तारीख काढली जाऊ नये. आपण हा संदेश प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवावा, कारण ही आज काळाची गरज आहे. आता राहिला तिसरा मुद्दा की महात्मा बसवेश्वरांचं कार्य हे समाजाशी संघटित आहे. पहिल्याच मुद्द्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं.
की महात्मा बसवेश्वरांच्या अनुभव मंडपाच्या माध्यमातून 770 शरण, पहिले अध्यक्ष अल्लम प्रभू, म्हणून जी कार्यपद्धती अनुभव मंडपाच्या माध्यमातून 770 शरण, 70 शरणी अशा पद्धतीची अनुभव मंडपाची रचना त्या काळामध्ये अस्तित्वात होती. अनुभव मंडपाच्या माध्यमातून सर्व समाजाला संघटित करून, विशिष्ट एका समाजाला नाही तर साळी, चांभार, लिंगायत सगळं म्हणजे पूर्ण समाज, या सर्व समाजातील व्यक्तींना संघटित करून अनुभव मंडपाची जी संकल्पना 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी अस्तित्वात आणली, ती खूप आमूलाग्र समाजामध्ये बदल निर्माण करून देणारी होती. आणि म्हणूनच त्याचा परिणाम म्हणून आजची जी भारतीय संसद आहे त्याचंच एक वेगळं चित्र, अनुभव मंडप आणि विधिमंडळ थोडंसं समजून घ्या. हा सर्व खटाटोप 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी समाजासाठी, समाजाची एक वेगळी समाजाला दिशा भेटण्यासाठी एक मुद्दा, दुसरी मुद्दा समाजातला विचार हा सुसूचितपणानं समाजापुढे यावा आणि समाजाला नवी दिशा निर्माण व्हावी हा उद्देश अनुभव मंडपाच्या माध्यमातून 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी अस्तित्वात आणला. त्या अनुभव मंडपाचं कार्य खूप मोलाचं, योगदानाचं होतं. कार्यपद्धती वेगळ्या स्वरूपाची होती आणि म्हणूनच हे योगदान महात्मा बसवेश्वरांचं खूप महत्वाचं आहे. आता आपण जी उद्या महात्मा बसवेश्वरांची जन्मोत्सव साजरा करणार आहोत, तो जन्मोत्सव सर्वांनी अगदी दिमाखातपणे साजरा करावा. पण त्याच्यामध्ये एक नमूद आहे की महात्मा बसवेश्वर हे वैचारिक माणसं आहेत. महात्मा बसवेश्वर हे वैचारिक महात्मे आहेत, म्हणून त्यांना साजेसच आपण कृत्य केलं पाहिजे, त्यांना साजेसच हा जन्मोत्सव साजरा केला पाहिजे. तर महात्मा बसवेश्वरांची हा डॉल्बी निर्बंध आहे, म्हणजे डॉल्बी आपण महात्मा बसवेश्वरांच्या जन्मोत्सवामध्ये लावू शकत नाही, कारण वैचारिक मंडळी आहेत, समाजाला ज्यांनी दिशा दिली, विचार दिला, अशा महान महात्म्याचा आपण जन्मोत्सव साजरा करण्यासाठी नाच धिंगाणा आपण करता कामा नये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण विचारवंत आहेत, कारण ते विचारवंत असल्यामुळे आपण महात्मा बसवेश्वरांच्या जन्मोत्सवातूनच आपण विचारच दिला पाहिजे, हा त्यातला एक मुद्दा आहे. म्हणून हा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी अतिरेक डॉल्बीचा वापर आपण करू नये. समाजाला समाज प्रबोधन द्यावं, व्याख्याते आमच्यासारखे बोलवावे आणि महात्मा बसवेश्वरांच्या जन्मोत्सवाच्या माध्यमातून वचन साहित्य मराठीमध्ये जे आज अनुवादित झालेलं आहे ते आपण वाटप करावं, पुस्तकं द्यावीत, वाचन समाजामध्ये व्हावं. हा उद्देश जगज्योती महात्मा बसवेश्वर, क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जन्मोत्सवातून आपण चांगल्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करावा, हा एक आपल्या पुढे मुद्दा आहे. तिसरा मुद्दा की सर्व समाजाला संघटित घ्या. समानतेचा संदेश महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये दिलेला आहे की फक्त विशिष्ट जाती धर्मातलेच व्यक्ती महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव साजरा करतील का, ही महात्मा बसवेश्वरांना मान्य नाही. प्रत्येकाला आदरयुक्त बोलवा, प्रत्येकाला महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करायला लावा, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे, कारण समानतेचा संदेश आहे. म्हणून समानता ही प्रत्येक जन्मोत्सवामध्ये आपण दाखवावी. हे महात्मा बसवेश्वरांचं त्या काळातील औद्योगिक कार्य अविरतपणे पुढे चालावं समानतेच्या संदेशाच्या माध्यमातून, म्हणून हे आपण करायलाच पाहिजे. अनेक गावखेड्यामध्ये व्याख्याते आमच्यासारखे येत असतात, व्याख्यान देत असतात, त्यातून समाजाचं समाज प्रबोधन व्हावं हा उद्देश. आणि महात्मा बसवेश्वर नेमकं काय होते, महात्मा बसवेश्वरांची ओळख काय होती, हे समाजापर्यंत जाण्यासाठी आमच्यासारख्या अनेक व्याख्यात्यांचा हा दृष्टिक्षेप राहिलेला आहे आणि तो येथून सुद्धा राहणार आहे. म्हणून गावखेड्यामधील जर महात्मा बसवेश्वरांचे व्याख्यान घ्यायचे असतील, आमचे कोरे, मी, अनेक प्रकारचे सोलपुरे, लातूरचे हे चांगले व्याख्याते आहेत. यांच्या माध्यमातून समाजामध्ये समाज प्रबोधन अगोदर झालेलं आहे आणि इथून पुढेही होणार आहे. शोध जो म्हणतात ना, समाजातला शोध, तो शोध देण्याचं काम व्याख्यानाच्या माध्यमातून होत असतं. समाजाला दिशा देण्याचं कार्य हे व्याख्यानाच्या माध्यमातून होत असतं. व्याख्यानाच्या माध्यमातून वेगळी चालना, वेगळी दिशा, वेगळा विचार हा अभिप्रेत होत असतो सातत्याने. म्हणून महात्मा बसवेश्वर आणि विचार हे घनिष्ठ नातं आहे, हे समजून घ्या. आणि त्यातूनच समाज प्रबोधन, समाजाला समतेचा संदेश देण्याचं कार्य, म्हणजे यातून खूप मोठी विचारांची उपलब्धी आहे. आपण शब्दात सांगू शकत नाही की यातून काय तयार होईल. तर सृजनशील समाज निर्मिती, समाजाला दृष्टिक्षेप देण्याचा एक दृष्टिलौकिक कार्य हे सातत्याने घडेल आणि एक आदर्शवादी विचारसरणी समाजात अस्तित्वात येईल. हा उद्देश आपण प्रत्येकानं लक्षात घेऊन जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव अगदी दिमाखाने साजरा करावा, डॉल्बी न लावता, हे आपल्या सर्वांना सांगणं आहे. कारण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की ही जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर हे वैचारिक सिद्धांतातली मंडळी आहेत. त्यांनी समाजाला विचार दिलेला आहे आणि तीच परंपरा जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिप्रेत होण्यासाठी आपण विचार समाजाला द्या. आपण समाजाला जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जन्मोत्सवातून त्यांच्या विचारांचं पुस्तकाच्या स्वरूपात लोकांना प्रभावित करा आणि तेजोमय करा, हीच आपल्या सर्वांची भूमिका आहे. आणि म्हणूनच आपण ते कार्य सततपणे, अविरतपणे करावं हा उद्देश सातत्याने अबाधित राहिलेला आहे. मग आपण प्रत्येकानं गावखेड्यामध्ये, घरामध्ये, शहरामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जन्मोत्सव अगदी चांगल्या पद्धतीने त्यांना साजेसा जन्मोत्सव साजरा करावा, हीच आपल्याकडून माफक इच्छा आहे. अशा महान कैवल्य तेजाला, अशा महान क्रांती सूर्याला, अशा महान युगपुरुषाला, लिंगायत धर्म संस्थापकाला, थोर विचारवंताला पुन्हा पुन्हा अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.